व्हायरल संदेशाचे गूढ उलगडणार, पोलिसांचा शोध सुरू. पिस्तूल विक्रीच्या मेसेज ग्रुपमध्ये पडणे पडलं भारी, ॲडमिनची थेट पोलिसांकडूनच कान उघडणी. सोशल मीडियावर पिस्तूल विक्रीचा संदेश व्हायरल झाल्याने नंदुरबार जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. व्हॉट्सअप ग्रुपवर मोबाईल क्रमांकासह पिस्तूल विक्रीचा जाहीर संदेश पोस्ट केला गेला होता. या प्रकाराची माहिती मिळताच पोलीस यंत्रणा सतर्क झाली असून या प्रकरणाचा तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग LCB कडून सुरू आहे. पोलिसांनी दोन व्हॉट्सअप ग्रुप ॲडमिनला चौकशीसाठी नंदुरबार येथे बोलावले होते. त्यांना सोशल मीडियावरील दुष्परिणाम आणि कायदेशीर जबाबदाऱ्यांबद्दल माहिती दिली. भविष्यात असे संदेश व्हायरल होणार नाहीत याची लेखी हमी ॲडमिनकडून घेण्यात आली आहे. मात्र संबंधित संदेश पोस्ट करणाऱ्या व्यक्तीबद्दल अद्याप कोणतीही माहिती समोर आलेली नाही. ग्रुप लिंकद्वारे तो समूहात सामील झाल्याचे ॲडमिनांनी सांगितले. व्हायरल संदेशात पिस्तूलचे चित्र आणि ऑल इंडिया डिलिव्हरी असा उल्लेख केला गेला आहे. प्राथमिक तपासात हा संदेश पोस्ट करणारी व्यक्ती राजस्थानमधील असल्याचे निष्पन्न झाले आहे. पोलिसांनी त्याचा शोध सुरू केला आहे. नंदुरबार पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांनी इशारा दिला आहे, सोशल मीडियावर चुकीचा किंवा धोकादायक संदेश व्हायरल करणाऱ्यांवर कडक कारवाई केली जाईल. अशा संदेशाचे माध्यम बनवणारे ग्रुप ॲडमिनवरही कायदेशीर कारवाई होईल. या अनुषंगाने दोन ॲडमिन यांना बोलावून कारवाई करण्यात आली आहे. LCBच्या पथकाने तपास वेगाने सुरू केला असून लवकरच दोषींवर कारवाई केली जाईल, असा विश्वास पोलीस प्रशासनाने व्यक्त केला आहे.